हद्दवाढ भागातील नागरिकांना हवे नवनिर्माण. मनसेच्या पदयात्रेत पथनाट्यातून जनजागृती. नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोंगनुरे यांच्या प्रचारार्थ हद्दवाढ भागात बुधवारी सायंकाळी निघालेल्या पदयात्रेला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी सादर करण्यात आलेल्या पथनाट्यातून विद्यमान सरकारच्या कारभारावर टीका करून महादेव कोंगनुरे यांना प्रचंड मतांनी विजय करा असा संदेश देण्यात आला. हद्दवाढ भागातील पदयात्रेबाबत बोलताना महादेव कोंगनुरे म्हणाले की हद्दवाढ भागाच्या समस्या अनेक वर्षापासून जैसे थे आहे. हा भाग महापालिकेत जाऊन का उपयोग झाला असा सवाल तेथील नागरिक विचारत आहे. कोणत्याही सुविधा नसताना कर मात्र भरावा लागत आहे. या भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर नवनिर्माणाची गरज असून त्यासाठी यंदा महाराष्ट्रात नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभा राहणार असल्याचे जाणताच जनता सांगत आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, त्याची खात्री आहे. दुपारी 4 ते रात्री 10 पर्यंत ताई चौक, दीक्षित नगर, मल्लिकार्जुन नगर, स्वागत नगर, केंगनाळकर शाळा, हुच्चेश्वर मठ, पारसी मैदान, मेत्रेवस्ती, शिवगंगा चौक, विष्णुनगर, शोभादेवी नगर, भीमाशंकर नगर, चंद्रकला नगर, शशिकला नगर, ललितागड, शांतीनगर, झोपडपट्टी 1 व 2, देसाईनगर, राजीवनगर, बसवेश्वर चौक, शांतीनगर, अरुणोदय नगर, बसव रोड मठ या भागात पदयात्रा उस्ताद झाली. हद्दवाढ भागात पाण्याची समस्या मोठी आहे. 5 ते 6 दिवसाआड येणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केले आहे. आता महादेव कोंगनुरे हा प्रश्न तातडीने सोडवतील असा विश्वास असल्याने त्यांच्या पदयात्रेला महिलांनी चांगला प्रतिसाद मिळत आहे.